नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे महाराष्ट्र शासनाचे आपले सरकार अथवा महाई सेवा केंद्र जे आहेत त्यांच्या माध्यमातून उद्याची शेवटची तारीख असताना ही जमलेली गर्दी आणि हे अधिकृत सेंटर आहे, परंतु जे गावामध्ये अनधिकृत म्हणजे बेकायदेशीर सेंटर आहेत त्यांच्याबाबत आपण सकाळी तक्रार केली होती तहसीलदार यांना आणि ह्या तक्रारीनुसार तहसीलदार मस्के साहेब यांनी मात्र अति तातडीने दखल घेऊन गावकामगार तलाठी यांच्यावरती चौकशीची अहवाल पाठवण्याची जबाबदारी सोपवली. त्यानुसार गावातील सर्व माही सेवा सेंटर यांची चौकशी सुरू झालेली आहे. अधिकृत किती, अनधिकृत किती त्याबाबत आपण माहिती घेत आहोत. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
मी शुभम लक्ष्मण जाने, अ, ग्राम महसूल अधिकारी मांडवगण फराटा.
आज सकाळी तहसीलदार यांना गावामध्ये अधिकृत अनधिकृत जे महाई सेवा सेंटर आणि जे काय आपले सरकार आहेत यांच्या माध्यमातून तक्रारी गेल्या की शासनाचे नियमबाह्य पैसे ग्राहकांकडून घेतले जातात, त्याबद्दल मस्के साहेब तहसीलदार यांनी अतिशय तातडीने निर्णय घेऊन यंत्रणा पुढील कामास लावली. तर आपल्यावरती काय जबाबदारी दिली?
अ, सर, साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी सकाळी फोन केला, त्यानुसार अ, प्रत्येक सी एस सी केंद्र तपासून अद्ययावत माहिती अ, संध्याकाळपर्यंत साहेबांपर्यंत पोहोचवायची.
बरं, त्यामध्ये सूचना काय आहेत रेट कार्डबद्दल काय?
अ, सूचना असं आहे की प्रत्येक सी एस सी केंद्रावर किंवा माही सेवा केंद्रावर रेट कार्ड असले पाहिजेत आणि दुसरं त्यांच्या त्यांच्या आय डीनुसारच त्यांनी कामे केले पाहिजे आणि ज्यांना दाखले देण्याचा अधिकार आहे त्यांनीच दाखले दिले पाहिजेत.
बरं, काही लोकांना स्वतःचा I D नाही, परंतु रांजणगाव सांडस अथवा इतर शिरूरमधील काही लोकांचा I D वापरतात आणि तिथून उत्पन्नाचे दाखले देतात, त्यावेळी दोनशे तीनशे रुपये हे घेतले जातात, तर त्याबद्दल काय सूचना काय आहेत?
अ, त्यांची तशी माहिती काढून अ, वरिष्ठ कार्यालयामार्फत अ, पोहोचवली जाईल.
बरं, ज्यांना दाखले देण्याचे अधिकार नाही आहेत परंतु ते लोक देतात त्यांच्यासाठी काय सूचना आहेत?
अ, स- अ, असा विषय आहे की सर्व आज सर्व माहिती घेतली जाईल आणि माहिती अ, वरिष्ठ कार्यालयाला दिली जाईल.
बरं, त्याप्रमाणे तसेच तसेच काही लोक आहेत ना सर की कोणताही अधिकार नसताना माही सेवा केंद्र हा आकर्षक बोर्ड लावतात आणि ग्रामीण भागातील महिलांना, जुन्या वयोवृद्धांना याच्याबाबत काय माहिती नसते.
आदेश माझ्या अधि अधिकारी.
काही लोक म्हणतात आम्ही समाजसेवा करतो, आम्ही पैसे कमी घेतो, परंतु त्यावेळेस खरी सर्वात जास्त मोठी लूट सुरू आहे मांडवगण फराटामध्ये. तसे पाहता दोनच अधिकृत सेंटर आहेत, दोन ते तीन असू शकतात, परंतु मग इतर लोक उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले ह्यासाठी संजय निराधारसाठी दोन दोन तीन तीन हजार रुपये लोकांकडनं घेतात, अशा लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत.
अ, त्यांची पूर्ण चौकशी केल्या जाईल आणि जी काही माहिती आपल्याला मिळेल ती माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल.
सर्व आज सकाळी तहसीलदार यांना तक्रार गेल्यानुसार माननीय मस्के साहेब यांनी समाज हितार्थ आपल्या तालुक्याचे ते तसे पाहता समाजाचे राजे आहेत आणि राजांनी आज जनतेचं गाऱ्हाणं ऐकलं आणि अति तातडीने म्हणजे अर्ध्या तासातच आपल्याला सूचना केल्या, आदेश दिले. त्याबद्दल माननीय तहसीलदार सो यांचे समाजाच्या वतीने हार हार्दिक अभिनंदन तसेच कौतुक होत आहे. तरी पुढील कारवाई काय होते आपण पाहूया आणि त्यावेळी मात्र गावामध्ये फक्त तीनच महाई सेवा केंद्रे ही लोकांच्या निदर्शनास येऊ शकतात, बाकीच्यांच्यावरती रीतसर कारवाई करण्याची मागणी आहे. खूप छान प्रतिक्रिया दिली आपण, धन्यवाद.
धन्यवाद सर.